नवापूर पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आणि पोलीस अंमलदार यांनी धडक कारवाई केली आहे. 3,18,000 रुपयांचा मुद्देमालासह अवैध दारूसाठा नवापूर पोलीस पथकानं ताब्यात घेतला. आमलीफटी, तीनटेंबा, तालुका नवापूर येथे हरीश मावची याच्या शेतातील झोपडीत अवैधरित्या देशी दारूचा साठा करून ठेवला असल्याची माहिती आणि तेथून गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जाणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार त्यांनी सापळा रचत या ठिकाणी दोन मोटरसायकलसह मेहुल राकेश नायका राहणार तीनटेंबा, तालुका नवापूर, अतुल मुंगा गामित राहणार पटेल फलिया, उच्छल, गुजरात हे संशयितरित्या मिळून आले. त्यांना विचारपूस करून त्यांच्यासह शेतातील झोपडीची झडती घेतली असता झोपडीमध्ये देशी दारूचे 50 बॉक्स मिळून आले. देशी दारू बॉक्सबाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता हा मुद्देमाल आम्ही दोघे आणि आकाश मावची व सुरेंद्र उर्फ सुंदर यांनी मिळून आणल्याबाबत त्यांनी सांगितलंय. यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यामध्ये 3,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, पोलीस हवालदार दादाभाई वाघ, पोलीस हवालदार दिनेश वसुले, पोलीस नाईक प्रेमचंद जाधव, पोलीस शिपाई रणजित महाले, चालक पोलीस शिपाई किशोर वळवी यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.